अरे तुला बाबा ब्लॉग बनवायचा इकडे जाऊ ना थोडा इकडे जाऊ, एवढं लांब.
व्हिडिओ फोटो काय घातली जा.
फोन वगैरे झाला आपला मस्तपैकी. आणि आता निघाला जायला वापस ऑफिसवर. चला आता तुझं थांबल्या ते शबू येतं न्यायला म्हणा. चला. ही बघा ही आलू, ही बघा ही आलू कशी आहे. आलू ए इकडे बघ ना. ये काय करते ही बघ, ती खेळते. दोन काड्या दाखवतात पण दोन काड्या पण नाही याच्यामध्ये. ह्याच माझ्या पिल्लूला घेऊन आलो स्कूलमधून मी आता. आता वाजल्या 2. आता आम्ही दोघं झोपू मस्तपैकी ना बेटा, कारण आम्हाला कसं रिद्धीला मग परत उद्या बैठकीला पण जायला लागतो ना, म्हणून. मग चला आता ती झोपेल, कारण मला पण संध्याकाळी दुपारी जायचं आहे थोडा वेळानंतर. चला तू काय करते? तू जेवते. काय जेवते माहीत आहे का ती? इकडे बघा दाखवते. तिने घेतल्या फ्राय राईस घेतला ती आणि ही फ्राय राईस जेवते. ये तिनेच तुम्हीच बनवला ना यो? गुड मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आताच उठलो लवकर लवकर जरा. पहिला फोन आला तेव्हा उठलो. त्याच्यानंतर मग तो फोन अटेंड केला ना, त्याचे जरा काम होतं तिथं तो करायला गेलो. त्याच्यानंतर फटाक्षी येऊन गाडी पुसली, आंघोळ गेली आणि कौशाला गेलो रिद्धीची बुकं आणायला. रिद्धीची बुकं वगैरे आणून झाली. मग त्याच्यानंतर नाश्ता करायला आत्ता बसलो ना, आत्ता जस्ट नाश्ता झाले माझा ना. आत्ता हे आपलं पटवाजी शोएब भाई, कल क्या छुट्टी?
हाँ, थोड़ा थकावट जैसा लग रहा था तो आराम किया.
ठीक है ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं. दिसला डायरेक्ट स्कॅनर तो. कुठं आले सांग आता आपण. आपलं आणखीन नीट दाखव, आपला आणखीन नीट दाखव. आता दाखव. अच्छा. कोण काय दिसलं होतं का ते? आज नुसतं आता फिरतावच नुसतं आली, त्याच्यामुळं आज बघा आज गाडी आणली स्कॉर्पिओ. आज इनोवा पण होती सकाळी, आता इनोवा ठेवली, स्कॉर्पिओ घेऊन आलो आम्ही आता. काल रात्रीच्या टायमात समजत नव्हतं ना तिच्यामध्ये. आता दिवसा बघा हे समोरचं नाही पण साईड पूर्ण झेड ब्लॅक केले आम्ही.
हे बघा, आम्ही आहो इथं आपला पूजा पंजाब इथं. हा गेला वाशीला रस्ता. आता थांबले इथं जरा थोडा कामासाठी. फोन वगैरे झाला आपला मस्तपैकी. आता निघला जायला वापस ऑफिसवर. चला आता तिथं थांबल्या ते शबू येतं न्यायला म्हणा. चला गेलो आणि बेडरूममध्ये बघला तर फॅन लावायला गेलो तर इकडं बघा फॅन कसा फिरत नाही. इकडे बघा किती स्लो फिरतं बघा. आता बघा आवाज नाही ना त्याची. आणि झाला असा का त्या हवाच येत नाही, त्या कंडेन्सर गेला आहे. तर आता तो कंडेन्सर आणले मी नाही, एवढ्या हवेमध्ये काय रिद्धी पण झोपणार ना माझी. मग त्याच्यामुळं आता त्याला बदली करा, कंडेन्सर घेऊन आलो मी. दाखवतो तुम्हाला इकडे. हे बघा, यो दुकानात तिकडे जाऊन कंडेन्सर घेऊन ये. दे इकडे, ते चल. चले. हा काय कर, ही बघा माझी पिल्लू, बघा माझी पिल्लू. चले आपण आता हे बंद हे करू त्याला. आणि इकडे मोबाईल चार्जिंगला लाव तिथं हातूची आला बेटा. तर याचा कंडेन्सर आणले ना, यो चेंज करून घेऊ आपण आता. हे बघ त्याचा नंबर पहिला मागाशी बघून गेलो मी. 2.50चा आहे, 2.5चा आहे. सो आपण पण आता 2.5चाच लावतो आता त्याला. चला या. मस्तपैकी आंघोळ वगैरे केली मी आणि फ्रेश झालो आणि निघले आता जायला. आणि इकडे बघा फॅन आता फास्ट किती झाला. मगाशी एकदम स्लो चालू होता, आता एकदम फास्ट झाला. त्याचा कंडेन्सर तो होता ना, तो बदली गेला मी. आता चालल्या आम्ही कौशाला बाबूकडे आपल्या. चला ताई सांगते, रिद्धी सांगते चल जाऊ, बरं चल जाऊ, चल चलो चलो रिद्धी चलो, माही चलो. क्या है बोलो अभी, क्या बोलती है आता ब्लॉग मध्ये. ही बघा ही आलू, ही बघा ही आलू कशी आहे. आलू ए इकडे बघ ना, ये काय करते ही बघ, किती खेळते. आता जाऊन आलो, कौशाला गेलतो आम्ही बाबूकडे. सो आता जाऊन आल्या, आता मस्तपैकी झोपाची तयारी करू, कारण वाजले बी आता मला वाटतं 11, हो 11 वाज
The next day, the next day, the next.
लवकर लेट म्हणजे लेट नाही, लवकर नाही. इकडे बघा टाकी भरून चालली इकडे, काही लक्षात नाही ना यायचं माझं पण. जाऊ दे आता, पाणी चाललं तिकडे, होईल खाली ऑटोमॅटिक आता. चला हे असं असतं, लक्ष नसलं का टाकी भरून जाते पूर्ण. गाडी धुले चकाचक मस्तपैकी. चला आता जाऊ पहिला गॅस भरायला, गाडीत आपले गॅस नाही आहे, दाखवतो तुम्हाला.
दोन काड्या दाखवतात पण दोन काड्या पण नाही याच्यामध्ये गॅस. आता वाजले मला वाटतं 11:45 आणि आता मी आहो माफा रोडला, शील माफा रोडला आहो मी. घेतो गॅस भरवायला, गाडी गॅस बीस भरून घेतली आता मस्तपैकी. आता निघता सरळ डायरेक्ट. पहिला आपला एक सिम घ्यायचा आहे, एक काम आहे जरा. दुसरा मोबाईल आहे आपला, त्याच्यामध्ये सिम नाही ना एवढे दिवस. त्याच्यात आता सिम घेतो जिओचा, कारण हा एअरटेलचा जो हल्ली आहे ना तो एअरटेलचा बरोबर काही ठिकाणी रेंज जी आहे नाही त्याला. त्याच्यामुळं आता मला सिम तो दुसरा घ्यायचा, कारण जिओला सगळीकडे रेंज भेटतं. आता नाक्यावर त्या पोराला फोन केला होता, त्याला सांगितलं, तो बोलला मला सिम पाहिजे, तो बोलला ये दादा आहे आपल्याकडे. जाऊन आता एक सिम कार्ड घेतो आणि तो मोबाईल चालू करून घेतो पहिला वापस. चला. हिने काय केलं माहिती आहे का, अशीच निघली, सॉक्स नव्हतं घेतलं पायान, सालन चालली ती. मग आता आठवण आली तर डबल वरती आली. चला आता चाललं हिला घेऊन चालन. आपण गॅस भरून आलो, परत त्याच्यानंतर मोबाईलमध्ये सिम घेतलाय, त्या सिमला अजूनपर्यंत नंबर मोबाईल रेंजच नाही आली अजून. ही सांगता आयफोन आता माझा आहे म्हणून. हां आता ही ब्लॉग बनवणार आहे का? आहेत ना बेटा? चला चला हिला स्कूलला घेऊन जाऊ आणि मग घरी जेवायला येऊ. सोडून आलो आणि आता बसला जेवायला. या इकडे जेवायला. आपला सिम पण नवीन चालू झाला आता याच्यामध्ये. माझ्या पिल्लूला घेऊन आलो स्कूलमधून मी आता. आता वाजल्यान 2. आता आम्ही दोघं झोपू मस्तपैकी ना बेटा, कारण आम्हाला कसा रिद्धीला मग परत उद्या बैठकीला पण जायला लागतो ना, म्हणून. मग चला आता ती झोपेल, कारण मला पण संध्याकाळी दुपारी जायचं आहे थोडा वेळानंतर. चला मीटरचा भाडा भेटला होता. आता वाशीत आहे सध्या. आणि वाशीत कुठे आहे माहिती आहे का मी? हे बघा समोर दिसतो सागर विहार, सॉरी सागर विहारला आहे मी. इथं भाडा घेऊन आलो इकडे. पहिला भाडा आपल्याला वाशी सागर विहारचा भेटला. सागर विहारवरनं मी गेलो वाशी स्टेशनला आणि वाशी स्टेशनवरनं आपण कुठे गेलो मी बघा, वाशी स्टेशनवरनं वापस NMC हॉस्पिटलला गेलो वाशीच्या. मग NMC हॉस्पिटलच्या इकडनं मग पुन्हा कोपरखैरण्याला आलो. कोपरखैरण्यावरनं घनसोलीचा एक भाडा भेटला. सर्व मीटरचेच भाडे भेटले मला आज, जेवढे बी तिकडनं येत होतो येताना सर्व मीटरचेच भेटलं. न मग घनसोलीवरनं डायरेक्ट सीधा आपला माफ्याला येऊन शिलफाट्याला पॅसेंजर भरले. आणि ट्रॉफिक एवढी जाम होती का सांगून सोय नाही, एवढी ट्रॉफिक होती आज. जायला तर एवढी आहे ना का माणसाने कोणी जावत नाही तिकडे जात असेल तर, एवढी ट्रॉफिक आहे एवढी आज तिथे. चला आता आलो घरी, वाजले 8:30. तुम्हाला आता मी जेवल्यानंतर भेटतो जेवताना. तू काय करते? तू जेवते काय जेवते माहिती आहे का ती? इकडे बघा दाखवतो. तिने घेतल्या फ्राय राईस घेतला तिने आणि ही फ्राय राईस जेवते. ये तुम्हीच बनवला ना यो?
तिने बनवला.
हा बापरे, तिनेच बनवला बघा.
बाबा बघा पराठ्याच्या ताक आणि दही खाते जरा जरासा बोलून असा. <laughs> जेवायला बसले आता मी. आता इकडे माझी दीदी आहे. पराठे आहेत, ताईने पराठे केले आणि चटणी आणि दही. चला या जेवायला आता आणि आपण भेटूया. आता जेवण झाला ना, आता वाजलं किती? आज 10. आज लय लवकर जेवलो मी पण, कारण एवढं लवकर जेवत ना, पण जेवलो आज लवकरच. आणि सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या व्हिडिओ आपण. चला बाय.